हाय, नमस्कार, welcome to honeypriya's Khazana. Honeypriya खजानामध्ये आज आपण evening snacks ची रेसिपी बघणार आहोत. सुपर टेस्टी स्वीट कॉर्नची रेसिपी आज बघणार आहोत. परफेक्ट असं रेस्टॉरंट स्टाईलमध्ये स्वीट कॉर्नची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला गॅसवरती एक मोठं भांडं ठेवायचं आहे. यामध्ये एक लिटरपर्यंत पाणी घालूया. पाणी हे गरम झाल्यावरती यामध्ये दोन वाटीपर्यंत स्वीट कॉर्न घालायचं आहे. सोबतच यामध्ये पाव चम्मच हळद आणि अर्धा चम्मचपर्यंत मीठ घालून या पाण्याला उकळी काढून घेणार आहोत. पाण्याला उकळी आल्यानंतर पुन्हा पाच मिनिटापर्यंत स्वीट कॉर्नला आपण इथे शिजवणार आहोत, जेणेकरून स्वीट कॉर्न हे ऐंशी पर्सेंटपर्यंत शिजणार. या ठिकाणी गॅसचा फ्लेम ही मध्यम ठेवायचा आहे. स्वीट कॉर्न शिजल्यानंतर याला आपण गरम पाण्यातून काढून थंड पाण्यामध्ये घालायचं आहे. थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे हळदीचा स्मेल राहणार नाही, यासाठी इथे मी थंड पाण्यामध्ये घालत आहे. यानंतर या पाण्यामधून लगेच आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. चाळणीमध्ये काढून घेतल्यामुळे स्वीट कॉर्नमध्ये जर पाणी शिल्लक असेल तरी ती सुद्धा निघून जाणार. चाळणीमध्ये स्वीट कॉर्नला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. स्वीट कॉर्न पूर्णपणे थंड झाल्यावरती याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळी मिरी आणि अद्रक लसूणचा पेस्ट घालूया. हे सगळे यामध्ये घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊ. एकदा मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये तीन चम्मच मैदा आणि तीन चम्मचपर्यंत कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. मैदा आणि कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर चांगल्या प्रकारे एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर थोडंसं पाणी हातात घेऊन पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. लगेच जास्त पाणी घालू नये, थोडंसंच पाणी घेऊन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मैदा आणि कॉर्नफ्लोअर छान असं कोटिंग होणार. अशा पद्धतीने तयार करून घेतल्यानंतर हे आता आपल्याला तेलामधून फ्राय करून घ्यायचं आहे. हे फ्राय करून घेण्यासाठी गॅसवरती इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल ही छान गरम झाल्यावरती यामध्ये स्वीट कॉर्न घालूया. एकाच वेळी स्वीट कॉर्न पूर्ण घालू नये, दोन बॅचमध्ये आपण स्वीट कॉर्नला आपण फ्राय करून घेणार आहोत. स्वीट कॉर्न यामध्ये घातल्यानंतर चमचेने एकदा मिक्स करून घेऊ आणि या ठिकाणी गॅसचा फ्लेम ही मीडियम ठेवायचा आहे. स्वीट कॉर्न हे तेलामध्ये फ्राय करून घेताना यावरती चाळणी ठेवायचं आहे, जेणेकरून स्वीट कॉर्न हे फुटणार तर अंगावर येणार नाही.
तीन मिनिटांनंतर चाळणीला बाजूला काढून घेऊ. तुम्ही बघू शकता स्वीटकॉर्न हे छान असं फ्राय झालेलं आहे. अशा प्रकारे फ्राय करून घेतल्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अशाच पद्धतीने उरलेले स्वीटकॉर्न हे सुद्धा आपण फ्राय करून घेणार आहोत. दुसऱ्यांदा स्वीटकॉर्न फ्राय करून घेताना त्यावरती चाळणी पुन्हा ठेवायचा आहे, जेणेकरून एखाद्या वेळी जर कॉर्न फुटणार तर ते अंगावर येणार नाही. तर त्याच पद्धतीने स्वीटकॉर्न इथे फ्राय करून घेतलेला आहे. स्वीटकॉर्न हे छान असं फ्राय करून घेतल्यानंतर याला आपण फोडणी देणार आहोत. फोडणी देण्यासाठी गॅसवरती मी इथे पॅन ठेवलेला आहे. यामध्ये एक चम्मचपर्यंत तेल घालूया. तेल गरम झाल्यावरती यामध्ये दहा ते पंधरापर्यंत काजू घालूया. काजूला थोडंसं आपण ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. काजू परतून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि सात ते आठ कढीपत्त्याचे पाने घालून हे सुद्धा थोड्या वेळापर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे फ्राय करून ठेवलेले स्वीटकॉर्न होते ते घालायचं आहे. एखादा मिनिटापर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये एक चमच चिली फ्लेक्स, अर्धा चमचपर्यंत लाल तिखट पावडर आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करू. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं गरमागरम evening snacks म्हणून स्वीटकॉर्नची रेसिपी इथे तयार झालेली आहे. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे स्वीटकॉर्नची रेसिपी नक्कीच आवडणार. तर यावेळी तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने स्वीटकॉर्नची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.